राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. पुण्यामध्ये Vaishnavi hagavne प्रकरण प्रचंड गाजलं. ज्या पद्धतीनं Vaishnaviचं अमानुष मारहाण करून तिचा हत्ती म्हणजे हत्या केली आणि नंतर ती आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न केला, असं एकंदरीत सगळ्या प्रकरणावरनं दिसत असताना सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येते की पुणे पोलीस जे इन्व्हेस्टिगेशन अधिकारी आहेत यांनी आता सध्या Vaishnavi Vaishnaviनं कशा प्रकारची आत्महत्या झाली आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तपास करायला खऱ्या लेवलमध्ये सुरुवात केलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की Vaishnaviनं जी आत्महत्या केलेली ती घरामध्ये जो पंखा असतो त्या पंख्याला साडी गुंडाळली आणि त्या साडीनं आत्महत्या केली असं एकंदरीत म्हणजे पहिल्या गोष्टीमध्ये सांगण्यात आलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाच्या काय काय गोष्टी आहेत ते तुम्हाला समजून घ्या आणि का हत्या झाले हे आपल्याला जवळपास दिसते ते आपण समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, Vaishnaviला पोलिसांनी पंख्यावरून काढलेली नव्हती. आलं का लक्षामध्ये? म्हणजे Vaishnaviने भले आपण म्हणू की Vaishnaviने घरातल्या पंख्याला साडी गुंडाळून तिनं स्वतः आत्महत्या केली असेल, परंतु rajendra hagavne आणि शशांक hagavne, Vaishnaviचा नवरा आणि सासरा, हे दोघंजण घरामध्ये घराचा जे दरवाजा होता ते तोडला आणि त्यांनी घरामध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर त्या दोघांनी त्या Vaishnaviला वरून खाली काढलं, हॉस्पिटलला जमा केलं आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना कळवण्यात आलं की अशा अशा प्रकारची घटना घडली होती. आता या सगळ्या प्रकार आणि नंतर ज्यावेळेला हॉस्पिटलला पोच पोचवलं होतं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की हॉस्पिटलला यायच्या आधीच ती डेथ झालेली आहे. आता ज्यावेळेला rajendra hagavne आणि शशांक hagavne तिला खाली उतरलं त्यावेळेला ती जिवंत होती का? प्रश्न आणखी काय या ठिकाणी होतो की नेहमी त्या घरामध्ये नोकर चाकर होते. म मयुरीच्या सांगण्यावरून आपण असं ॲझ्युम करू की त्या घरामध्ये नोकर चाकर होते. परत तुम्हाला सांगतो त्या घरामध्ये सगळेजण अचानक बाहेर कसे गेले, कुठं गेले, का गेले? म्हणजे असं सांगण्यात येते की ज्यावेळेला Vaishnaviने आत्महत्या केली त्यावेळेला घरामध्ये कुणीही नव्हते या पाच जणांपैकी. तर हे पाच जण कुठे गेले होते, का गेले होते, कशासाठी गेले होते आणि त्या पाच जणांच्या सोबत जाऊ द्या मी बोलतो काय कामानिमित्त गेले असतील, त्या घरातले सगळे कामगार कुठं होते? एवढंच नाही, हे पाच जण Vaishnaviनं आत्महत्या करायच्या आधी चोवीस तास कुठं होते याचं लोकेशन देखील तपासलं पाहिजे. त्यावेळेला खरं कळेल की नक्की विषय काय. कारण Vaishnaviचं वजन किती होतं तुम्हाला माहिती आहे का? एकाहत्तर किलो. ज्या वेळेला पोस्टमार्टम रिपोर्ट सांगण्यात आला की त्याच्यामध्ये वजन देखील आलं की वजन एकाहत्तर किलो होतं. आता एकाहत्तर किलो वजन हे घरातला पंखा सहन करू शकतो का? हा खरं तर तपासाचा भाग आहे. आणि त्याच तपासासाठी Vaishnaviनं आत्महत्या करण्यासाठी जी वापरलेली साडी होती ती साडी आणि घरातला पंखा, ज्या पंख्याला तिने ती साडी गुंडाळून आत्महत्या केली, या दोन्ही गोष्टी आता फॉरेन्सिक लॅबसाठी तपासासाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत पुणे पोलिसांकडून. जेणेकरून एक गोष्ट मात्र निश्चित होईल की त्या साडीवरती Vaishnaviच्या हाताचे काही ठसे आहेत का, Vaishnaviच्या काही शरीराचे त्या साडीला लागलेले काही व्रण आहेत का, किंवा काही छोटे छोटे काय बोलतो आपण त्याला ॲटम आहेत का, काही पावडर असेल किंवा काही गळ्याचे इथलं आजूबाजूचं काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आता तपासाचा भाग आहे. त्या सगळ्या तपासासाठी फॉरेन्सिक लॅबसाठी आता त्या देण्यात आलेल्या आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की nilesh chavanचा जो काही लॅपटॉप होता, ज्या लॅपटॉपमध्ये त्याच्या पत्नीनं, डिवोर्स झालेल्या पत्नीनं त्यात त्यांच्या दोघांचेच जे स्पाय कॅमेऱ्याने बनवलेले व्हिडिओ होते रात्रीच्या वेळेचे किंवा स शरीर संबंधाचे, हे स्पाय कॅमेऱ्याने बनवलेले व्हिडिओ बघितले होते आणि त्याच लॅपटॉपमध्ये आणखी इतर महिलांचे देखील व्हिडिओ होते अशाच पद्धतीनं स्पाय कॅमेऱ्याने बनवलेले. तो लॅपटॉप सध्या हस्तगत केलेला आहे आणि तो लॅपटॉप देखील साहेबला ह्या फॉरेन्सिक लॅबला तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे की त्या लॅपटॉपमध्ये नक्की काय काय आहे, काय काय गोष्टी आहेत, त्या लॅपटॉपमध्ये काय Vaishnavi hagavneच्या संदर्भातलं, करिश्माच्या संदर्भातलं काही विषय आहे का, काही त्यांच्यामध्ये चर्चा झालेली, काही नोटमध्ये लिहून ठेवले का, अशा सगळ्या गोष्टींच्या तपासासाठी आता ते लॅपटॉप पाठवण्यात आलेले आहे. ते जेव्हा येतील ह्या सगळ्या गोष्टींचे रिपोर्ट त्यावेळेला बघायला मिळेल की Vaishnaviनं नक्की काय केलेलं आहे. पण पुन्हा तेच प्रश्न होतात की Vaishnaviनं आत्महत्या करायच्या आधी हे पाच जण चोवीस तास कुठे होते आधी? दुसरी गोष्ट, त्या चोवीस तासामध्ये तर पंधरा जखमा होत्याच, याचा अर्थ जर Vaishnaviच्या कुटुंबातले सगळेजण पाच जण फरार होते, बाहेर होते, तर चोवीस तास ते कुठं होते? दुसरी गोष्ट, चोवीस तासाच्या आतमधल्या तिच्या शरीरावरती जखमा कशा होत्या? आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की Vaishnaviच्या घरामध्ये सगळे सी सी टी व्ही कॅमेरे होते hagavneच्या घरामध्ये. हे सगळे C C T V footage आता चेक करणं फार गरजेचं आहे. ह्याच्यामधून कळेल की नक्की काय त्या Vaishnaviच्या म्हणजे hagavneच्या घरामध्ये जे कामगार होते यांची देखील चौकशी झाली पाहिजे की खरंच Vaishnaviला मारहाण होत होती का, नक्की काय काय विषय होता तो. आणखी एक महत्त्वाचा एक राग येणारा गोष्ट समोर आले की व्हिडिओ समोर आला की ती व्हिडिओ असा प्रकारचा आहे की Vaishnaviच्या आईवडिलांनी, कसपटे कुटुंबांनी आपल्या मुलीच्या हक्कापाठी हक्का हक्क म्हणा किंवा प्रेमासाठी म्हणा, त्या hagavneच्या कुटुंबाला इतकं काय काय दिलं की त्यांना लालच लागली, हाव सुटली आणि किती मागावं किती घ्यावं हे त्यांना समजलं नाही. त्याच गोष्टीचा फायदा त्या hagavne कुटुंबाने घेतला. त्यांना कळलं की Vaishnavi हा कसपटे कुटुंबांचा जीव की प्राण आहे आणि Vaishnaviसाठी कसपटे कुटुंब काहीही करायला तयार आहे, काहीही करायला तयार आहे. आणि याच गोष्टीचा फायदा घेतला hagavneनी, कारण ज्या पद्धतीनं त्यांचे आता व्हिडिओ आलेत, आपण आपल्या चॅनलवरती टाकू व्हिडिओ ते.
की कशा पद्धतीनं तुम्ही बघाल की त्यांचं पाहुणचार केला जातोय. अरे काय साला ते जेवायला बसला rajendra hagavne, karishma hagavne. त्या करिश्माचा मला काय विषय न समजला. स्वतः पस्तीस वर्षाची ती काय या सगळ्यांच्या घरामध्ये ढवळाढवळ करत होती. असं तो नंतरचा भाग आहे. पण ज्या पद्धतीने हे लोक जेवाय बसलेत, अगदी फुलांनी त्यांची ताटं सजवलेले आहेत आजूबाजूला, असं की जसं काय एखाद्या राजाला आपल्या घरी आपण आल्यानंतर कशा प्रकारचा पाहुणचार करतो, इतका पाहुणचार त्या कसपटे कुटुंबाने केलाय का? तर माझी मुलगी त्या हगवण्याच्या कुटुंबामध्ये सुखी संसाराने नांदावी एवढी साधी शिल्लक अपेक्षा असेल त्या कसपटे कुटुंबाची. त्यासाठी त्यांनी सांगाल ती गोष्ट दिली, मागल ती गोष्ट दिली आणि शेवटी त्यांच्या मुलीचा जीव त्या हगवण्याने घेतला. ह्याच्यामध्ये कसपटे कुटुंब तेवढंच दोषी आहे. तुम्ही का दिलं? एका बाजूला तुमच्या मुलीला मुलीच्या प्रेमासाठी आपण दिलं म्हणू शकतो, पण जर मुलगीच तुमची त्या ठिकाणी खुश नव्हती, जर मुलीला गेल्या पहिल्या दिवसापासून किंवा सुरुवातीच्या पाच ते दहा दिवसापासूनच जर त्रास व्हायला सुरुवात झालेला, तर तुम्ही इतकं सहन का केलं? मात्र एवढी तुमची चूक आहे. पण ज्यांनी Vaishnaviचा जीव घेतला किंवा ज्यांच्यामुळं Vaishnaviचा जीव गेला ते अजिबात काही चांगली लोकं नाहीत. त्यांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि कडक, मी तर बोलतो फासावर लटकावा जर ते सिद्ध झालं तर. सिद्ध तर झालंच आहे, कारण Vaishnavi या जगामध्ये नाही आहे. याचा अर्थ कुणी ना कुणीतरी त्या Vaishnaviला मारलेलं आहे, कारण तीच जखमा Vaishnaviच्या शरीरावरती. फक्त फेअर आणि ट्रान्सपरंटपणे कुठल्याही राजकारण्याने त्याच्यामध्ये लुडबाड लु लुबड कर न करता फक्त त्याचा तपास वेळेवर आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे. बाकी आरोपी पटकन सापडतील, सापडलेत म्हणजे आता शिक्षेवरती चढतील. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुमचं काय मत आहे? खरंच एकाहत्तर किलोचं वजन हा घरातला पंखा सहन करू शकतो का, घेऊ शकतो का? आणि Vaishnaviला मारून वरती लटकवलं असेल की ती स्वतःच वरती लटकली असेल? तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं आकलन काय आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.